नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ शिवसेनाचे नेते भालचंद्र भोईर यांच्या वतीने व भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्या वतीने अंबरनाथ शिवमंदिराच्या जत्रेला झालेल्या शिवभक्तकांना प्रसाद व पाणीचे वाटप करण्यात आले. यावेळी भालचंद्र भोईर व भालचंद्र भोईर प्रतिष्ठान तसेच महिला अध्यक्षा मनीषाताई भालचंद्र भोईर यांच्या वतीने भाविकांना प्रसाद व पाणीचे वाटप करण्यात आले. गेली वीस वर्ष भालचंद्र भोईर यांच्या वतीने अंबरनाथच्या शिवमंदिर महोत्सव जत्रेत भाविकांना प्रसाद व पाणी वाटप केले जात आहे. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा हा मानसच आहे की या जत्रेला येणारा भाविक हा ठाणे, मुंबई व इतर शहरी ग्रामीण भागातून दूर दूरवरून येत असतो. तो भाविक तहानलेला व भुकेला जाऊ नये. हे मंदिर ऐतिहासिक शिवमंदिर अंबरनाथ शहरात आहे. तेव्हा या शिवमंदिराचा हा उत्सव महाशिवरात्र दिनी भरला जातो. तेव्हा या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची काळजी अंबरनाथ शिवसेना शहर व भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्याकडून घेतली जात आहे. तसेच या जत्रेच्या गर्दीत हरवलेल्या लहान बालकांना पोलिसांच्या मदतीने त्यांना त्यांच्या पालकापर्यंत व कधीतरी घरापर्यंतही सुखरूप पोहोचण्याचे कार्य भालचंद्र भोईर प्रतिष्ठानतर्फे केले जात आहे.
आज महाशिवरात्री महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना आमच्या भालचंद्र भोईर प्रतिष्ठानतर्फे व शिवसेना या म्हणजे शिंदे गटातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज महिला दिन आहे, तर माझ्या सर्व महिला भगिनी व माझ्या बहिणींना सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. याप्रमाणे आज आम्ही जे तशी म्हणजे पंडाल लावलेलं आहे महाशिवरात्री निमित्त, हे आम्ही दरवर्षी हे कार्य करत आहोत आणि त्यानिमित्त आम्ही म्हणजे येथे येणारे जे भाविक आहेत, जे खूप लांब लांबून येतात, कमी कमी पाच ते सहा लाख रुपये सहा लाख पब्लिक इथे येत असते, तर त्या हिशोबात आम्ही हे तशी पंडाल लावत आहे. आणि शिवरात्रीच्या सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा व महाशिवरात्री निमित्त शिवसेनेतर्फे आणि आमच्या भालचंद्र भोईर प्रतिष्ठानतर्फे सर्व नागरिकांनी व्यवस्थित आणि सुरक्षितरित्या यात्रेची मजा घ्यावी एवढं मी सांगून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाशिवरात्रीनिमित्त आम्ही आज स्टॉल लावलेला आहे इथे. तर माझ्या भालचंद्र भोईर प्रतिष्ठानातर्फे आणि आपल्या शिंदे साहेबांतर्फे माझ्या महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज जागतिक महिला दिन दिनानिमित्त माझ्या सर्व भगिनींना आणि लहान मुलांना, मुलींना इकडे महाशिवरात्रीला आलेल्या लहान मुलांनी आपली काळजी घ्यावी आणि व्यवस्थित म्हणजे आज या ह्याची मजा घ्यावी महाशिवरात्रीची आणि सगळ्यांना या महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला महिलांना काय शुभेच्छा?
जागतिक अ, दिनानिमित्त सर्व माझ्या बहिणी, महिला दिनानिमित्त सर्व माझ्या महिलांना, जागतिक अ, महिला दिनाच्या निमित्त आज सर्व महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं असं माझ्याकडनं सर्वांची अपेक्षा आहे. बस.
भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचं कार्य हे आज अ, सात वर्षापासून चालू आहे आणि याच्या अगोदरपासून म्हणजे वीस वर्ष झाली या शिवरात्रीमध्ये आमच्या सन्मानशील भालचंद्र भोईर व महिला अध्यक्ष मनीषा भालचंद्र भोईर यांच्या वतीने सर्व नागरिकांसाठी, यात्रेकरूंसाठी प्रसाद आणि पाणी हे आम्ही कायम ठेवत आलो. आमची एकच इच्छा असते की कल्याण असो, मुंबई असो, इथून जे लोक आपल्या शिवमंदिरला भेट देतात, ऐतिहासिक अंबरनाथला भेट देतात, ते इथं आल्यानंतर ते तहानलेले व भुकेले जाऊ नये आणि आपल्या महादेवाचा नावघोष करत सगळ्यांनी आमच्या सगळ्या अंबरनाथकरांना आशीर्वाद देऊन जावं यासाठी हा आमचा प्रयत्न असतो की कोणी उपाशी जाऊ नये. तत्पूर्वी आमचं सगळ्यात मोठं आम्ही एक मोठं कार्य असतं आमचं की जे लहान मुलं हरवली असतात त्यांना आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याची पूर्ण जबाबदारी घेतो. जर का आमच्यापर्यंत लोक नाही आली तर पोलीस स्टेशन पासून जाऊन त्यांना सगळ्यांना भेटून त्यांच्या आईवडिलांपर्यंत पोहोचवण्याचं एक छोटंसं चांगलं कार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
Bureau report, Indian T V news, Ambernath.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.